आमचा सदोतीस सेकंदाचा रेकॉर्ड आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
सदोतीस सेकंदात किती थर लागतात?
पाच थर. ॲक्च्युली हे जे पा कमी सेकंदामध्ये जे पाच थर लावले ना, हे ह्याची प्रॅक्टिस आम्ही फक्त शेवटच्या एका दिवसाला केली. त्याचं कारण असं आहे की
तुम्ही स्वतःची सुरक्षा आणि स्ट्रॉंग राहावा. उद्या जर कोणी रस्त्यावर छेडछाड केली तर त्याला मारा, घाबरून जाऊ नका. जसे आमचा गोविंदा पथक स्ट्रॉंग आहे तसं तुम्ही पण स्ट्रॉंग राहा.
एवढ्या सगळ्या पुरुष गोविंदा पथकामध्ये एक महिला गोविंदा पथक आलं आणि भाव काऊन गेलं, ते म्हणजे जिजामाता गोविंदा पथक. आणि अ, त्यांचे प्रशिक्षक आहेत माझ्यासोबत आणि अख्खं पथक आहे. अ, तर नितीनजी, किती महिन्यांची मेहनत होती जी अवघ्या काही सेकंदात दिसली?
पंधरा दिवसच आम्ही प्रॅक्टिस करतो शेवटचे.
हो, फक्त पंधरा दिवस. मी ऐकलंय की काही मंडळ महिने महिने प्रॅक्टिस करता आणि तुम्ही काही सेकंदात ती पाच थर लावले. सो काय रेकॉर्ड आहे तुमचा?
आमचा सदोतीस सेकंदाचा रेकॉर्ड आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
सदोतीस सेकंदात किती थर लागतात?
पाच थर, पाच थर, पाच.
बापरे. आणि ही छोटी सगळ्यात वरती होती का?
अ, नाही, त्या टायमाला हिच्यापेक्षा वयाने मोठी मुलगी होती.
ओके, सो पाच थर सदोतीस सेकंद मध्ये लागतात आणि याची फक्त पंधरा दिवस प्रॅक्टिस केली आहे. आणि इथे जे मागे जो मेसेज आहे तो अगदी ठळकपणे आज दिसतोय आणि त्याची गरज आहे समाजाला. सो काय मेसेज घेऊन तुम्ही सगळ्या जणी आज सगळीकडे फिरणार आहात?
अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा, पण नराधमाला कधी जाळायचा.
जाळायचा. सो या व्यतिरिक्त काय गर्ल पॉवर दिसून येते? Because पंधरा दिवस तुम्ही प्रॅक्टिस करता आणि पंधरा दिवस प्रॅक्टिस करून एकत्र येता आणि ह्या काही मिनिटांच्या या सगळ्यासाठी केलेला असतो.
जनजागृती.
सो कसे असतात ते पंधरा दिवस?
पंधरा दिवस खूप मजेशीर असतात, मेहनत असते, सगळ्या पोरी एकत्र येतात. आम्हाला असं वाटतं की dahi handi चे दिवस संपूच नाही, कारण सगळेजण एकत्र असतात. पण आज तो शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आम्ही खूप मजा करणार आहोत.
हम्म.
आमचे सर असतात, ते आम्हाला सगळ्यांना एकत्र करतात. आमची गोविंदाची प्रॅक्टिस आम्ही फक्त पंधरा दिवसात केली.
आणि किती जणींचा ग्रुप आहे?
आमचा सत्तर जणींचा ग्रुप आहे.
ओके, आणि काय वय वर्ष ते काय वय वर्ष आहे?
चौदा वर्षा पुढील, पण लहान मुलं अशीच जे आमच्या बरोबर सो हा असतात.
चौदा. मजा करायला, येस.
हा,
सो चौदा वर्षापुढील आहे, सत्तर जणींचा ग्रुप आहे, सगळ्या वेगवेगळ्या स्तरातून येत असतील, सगळ्या वेगवेगळ्या अ, घरातून येत असतील.
एका एका एकाच ठिकाणातल्या सर्व मुली आहेत आमच्या ह्या विभागातल्याच.
हम्म.
पण मग जेव्हा एकत्र येतात तेव्हा सगळे त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत, जे काय आहेत ते घरी सोडून येत असतात.
सगळं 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 बाजूला सोडून येतात. घरच्यांची जरी परमिशन नसली तरी तो एक दिवसाचा ओरडा उद्या खाता येईल या हिशोबात सगळे येतात.
हम्म. कोणाच्या घरून परमिशन नव्हती आणि आता हे सगळं बघितल्यावरती खुश झालेले आहेत? कोणाच्या घरी असं होतं की आधी परमिशन नव्हती पण आता तुमचं हे सगळं बघून खुश झाले? सो घरी परमिशन नव्हती का?
नव्हती.
पण आता बरं वाटतंय, कसं वाटतंय?
हा, बरं वाटतं आता. मम्मी बोलली जा म्हणून.
अरे वा. सो जेव्हा पहिल्यांदा घरी सांगितलं कोणी की आम्ही महिला पथकात जाणार आहे तेव्हा काय रिॲक्शन आलं घरून?
घरातले तर खूप खुश होते, कारण महिलांचा गोविंदा चाललाय.
हम्म.
आमच्या विभागातून असे कमी गोविंद आहेत, त्यातला आमचा एक गोविंद आहे. लास्ट टाइम आमची अ, दोन दिवसापूर्वी विले पार्लेला प्रो गोविंदाची अ, एक अ, परीक्षा कॉम्पिटिशन होती, त्यामध्ये आमचा महाराष्ट्रातून दुसरा नंबर आला.
हम्म. स्पर्धा झाली. येस, आणि थर्टी सेव्हन सेकंड्स मध्ये पाच थर लावले आहेत त्यांनी.
हो, हे सगळं आमच्या सरांमुळे झालंय, कारण त्यांनी जर आमच्याकडनं मेहनत करून घेतली नसती तर आता आमचा नंबर आला नसता कदाचित.
ठीक आहे, पुढे काय प्लॅन आहे या सगळ्यांसाठी? कारण की पाच थर लागतायत, पुढे यांच्या सगळ्यांची काय प्लॅन आहे पुढे?
ॲक्च्युली हे जे पा कमी सेकंदामध्ये जे पाच थर लावले ना, हे ह्याची प्रॅक्टिस आम्ही फक्त शेवटच्या एका दिवसाला केली. त्याचं कारण असं आहे की आम्हाला ही स्पर्धा माहिती नव्हती.
ओके.
तर आमच्या एका मित्रांनी सांगितलं अशी अशी स्पर्धा आहे, मुली खूप चांगल्या आहेत, तर जबरदस्ती पार्टिसिपेट तिथे केलं. आणि मग मी मुलींना सांगितलं अशा अशा ठिकाणी आपलं पार्टिसिपेट आहे, तर एवढ्या एवढ्या सेकंदामध्ये आपल्याला रेकॉर्ड करायचं आहे.
हम्म.
त्याप्रमाणे सर्व मुलींनी एका दिवसात मेहनत घेतली आणि भर पावसामध्ये ते सदोतीस सेकंदाचा रेकॉर्ड आम्ही हे केलेलं आहे.
कसं वाटलं थर्टी थर्टी सेव्हन सेकंड कसं वाटलं?
एकदम भारी.
मस्त वाटलं. आणि आता पुढे काय आहे, म्हणजे पुढे ह्या सगळ्यांची जबाबदारी तुमच्यावर असते एक सर म्हणून, त्यांची, अ, त्यांची जे काही ते वरती लावतात, अनेकदा दुखापत सुद्धा होऊ शकते. सो ही जबाबदारी जेव्हा असते तेव्हा काय मनात विचार?
मनामध्ये एकच विचार असतो की देवाच्या कृपेने कोणाला दुखापत होऊ नये आणि ती होणार पण नाही. तशा आमच्या मुली कॅपेबल आहेत की कोणाला पडूनच देणार नाहीत.
वा,
म्हणजे कितीही वेळ खांद्यावर उभे राहिले तरी प्रत्येक बघणाऱ्यापासून थरावर चढणाऱ्यापर्यंत प्रत्येकाची जिम्मेदारी घेऊन ते खांद्यावर उभे आहेत.
क्या बात आहे.
त्यामुळे ते सगळ्या स्ट्रॉंग मुली आहेत, म्हणून मला कधीच भीती वाटत नाही की कधी काय होईल म्हणून.
वा. आज अ, महिला सेफ नाही आहेत, आज महिलांबद्दल बरंच काय काय होतंय, या सगळ्यातून तुम्हाला त्या सगळ्या महिलांना काय संदेश द्यायचा?
संदेश फक्त महिलांना हेच द्यायचा आहे की तुम्ही स्वतःची सुरक्षा आणि स्ट्रॉंग राहावा. उद्या जर कोणी रस्त्यावर छेडछाड केली का त्याला मारा, घाबरून जाऊ नका.
हम्म.
जसे आमचा गोविंदा पथक स्ट्रॉंग आहे तसं तुम्ही पण स्ट्रॉंग राहा.
वा, क्या बात आहे. सो ह्या सगळ्या सत्तर महिला गोविंदा निघाल्या आहेत आज पुरुषांच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून मटकी फोडायला. आणि ही छोटीशी, ही कधी येणार आहे? तुमची लेक आहे का ही?
ही माझी मुलगी आहे, ही आता चौथ्या थरावर चढतेच, पण वय नाही म्हणून मी तिला चढवत नाही, पण प्रॅक्टिसला ती चौथ्या थरापर्यंत ती चढते.
वा वा. सो Training सुरूच आहे, घरापासून सुरू झालेलं आहे. सो तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि नितीनजी तुमचे खूप खूप अभिनंदन की तुम्ही या सगळ्यांना एक वेगळी जिद्द देतायत, चौकट मोडून काहीतरी करायची एक वेगळी आस देताय. So thank you so much. असं छान छान काम करत राहा आणि पुढच्या वर्षी सहाव्या सातव्या थराला भेटूया.
नाही, आमची याच वर्षी सहा थराचा प्रयत्न आहे.
वा,
आम्ही एकाच ठिकाणी सहा थर लावणारच आहे, पण आम्ही सांगणार नाही की आम्ही कुठे लावणार आहे.
क्या बात है, क्या बात है, ऑल the very best. चला Ganpati Bappa,
Mangal Murti.
thank you so much आणि all the very best. Thank you.